तर रोहन आर्यन तिथं खेळतात त्या जाळीमध्ये. ते पण म्हणत होते आम्हाला या पाळण्यात बसायचंय, पर घाबरतील म्हणून आम्ही नाही आणलं त्यांना. आणि मी आणि किरण आलोय दोघं पाळण्यात. काय कर. तर निकिता आणि तुमची वहिनी तेव्हा का तिथं तुमची वहिनी पण व्हिडिओ काढायली, तेव्हा का दिसले का? हा, तर तिथं तिनं तिचा पण व्हिडिओ चालू आहे आणि आम्ही चाललोय आता पाळण्यात बसायला. आणि माझं काय, मी पहिलं बसलोय, पण किरण फर्स्ट टाइम बसतोय, तर त्याचं फेस रिॲक्शन बघू आपण. व्हिडिओ कंटिन्यू करा, मज्जा मात्र एकदम झकास येणार आहे या व्हिडिओ. एक दिवस असं काम फिम करायचं आणि मस्तपैकी एक दिवस आनंदात साजरा करायचा. याला आवडलं तर अजून आम्ही दुसऱ्यांदा बसणार. मग तिकीट लय जास्त काढलंय पण त्यांनी 80 रुपये एकाला तिकीट ठेवलंय. पहिलं 30-40 असं असायचं. खाली उतरताना जरासं भीती वाटती. मागचा फर्स्ट टाइम बसायला आहे. आम्ही दोघं बसू तर एकातच. तर किरण, कसं वाटायलंय?
मस्त वाटायला लागलंय.
मस्त वाटतंय ना? आता थोड्या वेळात मला हेच सांग, मस्त वाटतंय का? खरंच नाही बसाय तू?
नाही, कधी नाही बसलेलो.
कधीच नाही बसाया तो. त्याची आहे मज्जा, माझी पण. माझा मोबाईल पडेल म्हणून मला भीती वाटायली. अजून मला मोबाईल हे करावं लागेल, आता खिशात टाकावं लागेल. मी व्हिडिओचा तुकडाच केलाय, कारण किरणचे फेस रिॲक्शन घ्यायचेत आपल्याला, म्हणून मी व्हिडिओ हे केला. दोन तुकड्यात का होईना, दोन तीन तुकड्या का करायचं होईना, म्हणून मी असा केला. लय दिवस झाले बघ किरण मला पण बसून. कधी बसलेलो आम्ही? आज किती म्हणजे 2025 चालू आहे, तर आम्ही बसलेलो बघा लास्ट टाइम 2023मध्ये, 22-23मध्ये, हा राईट, 22मध्ये. 3 वर्ष झाले. त्याच्या अगोदर मी एकदा बसलेलो, पण लय त्रास झालता तेव्हा मला. आज किरण फक्त हात सोडू नको हा, किती पण काय वाटू दे, हात सोडू नको बरं काय.
नाही.
तुमच्या वहिनीचा तिथं व्हिडिओ चालू आहे, मला दिसतीत किती. बघू आता काय होतंय आणि काय नाही. <laughs> आयो, चालू व्हायला टाइम लागेल. नवीन लॉट सुटलाय ना, झाले वाटतं आता नवीन लॉट लास्ट राहिलाय तो. तो बसलेला एक कप्पा रिकामा आहे.
तर तुझ्यापेक्षा जास्त भीती आता मलाच वाटायली. मला भीती कशाची कशाची वाटायली, मोबाईल पडेल म्हणून. बघा खाली जत्रा, हे आमचं सिद्धेश्वर. तिकडं पण काहीतरी चालू आहे तसं खेळ. ते त्यात मी काय कधी नाही बसाय बघ त्या गाडीत. तुमच्या वहिनीचा व्हिडिओ चालूच आहे करायचं. समोर दिसती बघा, ते बघा लांब. अरे चालू कर ना बाबा. बरं आहे ना?
नाही, लय भेव वाटायला लागले. ए, पडा, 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 पडा.
तिकडे तुमची वहिनीचा व्हिडिओ चालू आहे. आई गई ग ग ग ग ग ग ग ग आ ग ग ग ग आई गई, आई शपथ, डोळे बंद करू नको बघ.
पडा, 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 पडा.
आई गई,
आबा, बाबा, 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 पडा, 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 पडा.
आई गई, आई गई, आयो आयो आई गई.
यो भाऊ. ए, दमाने, दमाने.
दमान दमान नसते दा ओ जावई.
आबा, बाबा, आ.
आई गई.
पडा, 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 पडा.
जोरात जोरात, अजून जोरात. अयो अय मावशी. आगा गा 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 गा. डोळे कसे करताय बघा ह्या. आयो
लय भेव वाटायला लागलं मित्रांनो, खरं याच्यामध्ये कधी बसू नका तुम्ही.
आयो आयो आई गई.
आबा, बाबा, बाबा. ए, दमाने. अयो, लय जोरात पळवायला लागले खरं.
आयो
आबा, बाबा, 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 आता काय खरं नाही मग. आबा, बाबा, आता काय खरं नाही.
आयो आयो. तिकडे पोरी येतात बर काय दोन. आई गई, आयो तुटून पडल्या आणिच वाटतंय.
हा,
हो आई गई. कसं वाटतंय, मजा येते काय जावई?
मजा नाही, लय लय भेव वाटायला लागले.
जोरात जोरात जोरात.
त्या पोरीनं तर डोळेच बंद केले. ही मावशी तर वरडायची. ती मावशी म्हणते आई हो का ही मावशी, ही मावशी. तर तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलाच असेल. तेव्हा इथपर्यंत जर कोणी आला असेल तर तुम्ही बघितला असेल की पाळण्यात आम्ही एक मज्जा घेतली, एक एन्जॉय केला. तर त्यावरती पूजानं व्हिडिओ बनवला आहे की एकटे जाऊन पाळण्यात बसले आणि एका राऊंडला 80 रुपये आहेत आणि पैसे घालाय गेले तिकडे. अरे बाबा, पैसा महत्त्वाचा नसतोय. आता एवढं काम करतोय आपण 12 महिने. आता मी तुम्ही बघताय असं 1.5-2 महिना झालं रोज त्या फॉरेस्टमध्ये खांदकामाला जातोय, खड्डे खांदायला. तर एक दिवस काय होतोय म्हणजे ते जावई आणि मी बसून जरासं केला एन्जॉय आम्ही दोघांनी. मी काय पहिलं पण बसलेलोच आहे त्या पाळण्यात, पर तो कधी बसला नव्हता. त्याचे फेस रिॲक्शन घ्यायचे होते. काही वेळेस मी मध्येच व्हिडिओ बंद करत होतो, कारण मला पण भीती वाटत होती हातातनं मोबाईल पडेल याची. मला एवढंच म्हणायचं आहे, 80 रुपये गेले हे हळूहळू असं करू नये बाबा. एक दिवस आपला एन्जॉय केला आहे. तर मी स्वतःसाठी खरं तर काही घेतलं पण नाही. तिलाच मी छोट्या मोठ्या काही खरेदी ज्या होत्या ती तिच्याच करून दिल्या. मी स्वतःसाठी तिथं एक दोरा देखील घेतला नाही. पोरांना एक खेळणी घेतली आणि त्रिशाला आणि पूजाला दोघांनाच फक्त ते डोक्यातल्या किलिपान हेन तेन बटन आणि काय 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 असतं ते नेल पेंटन वगैरे वगैरे. पुन्हा आईसाठी आणि ताईसाठी, पुन्हा माझी बहिणीची ती बारकी पोरगी कीर्ती, तिच्यासाठी बांगड्या वगैरे घेतल्या. बाबांना पेढा घेतला. बाबांना घेतला म्हणजे आम्ही सगळ्यांनीच खाल्ला म्हणा. पर असं कोणते काही वस्तू घ्यायला काही लहानपण नाही आम्ही म्हणा. झालं एवढंच गे आता. आणि पुन्हा काल मला त्रिशा रडते, काय झालंय काय माहीत. तर चला, मला एवढंच म्हणायचं आहे, असं 100-200 गेले तरी विचार करायचा नसतो ना एवढ्यात, थोडा एन्जॉय करायचा असतो. चला बाय.